आज आपण अक्षर गट 3 चा भाग 3 मधील वाक्य तक्ता, या वाक्य तक्त्यावरून वाक्य कशी तयार करायची हे पाहणार आहोत. सुरुवातीला वाक्य तक्ता कसा तयार केला मी सांगते. आपण अक्षर गट 3 मधील ही सर्व अक्षरं वापरून जे शब्द तयार केले त्या शब्दांचं डिवायडेशन मी या पद्धतीने केलेलं आहे. आणि आता इथं काय केलेलं आहे, सर्व मुलांची मुलींची नावं मी इथं लिहिलेली आहेत. काही ठराविक शब्द आहेत ते इथं लिहिलेले आहेत आणि त्याच्यामधून तयार झालेली क्रियापदे इथं लिहिलेली आहेत. आता वाक्य तयार करताना दरवेळेस मी काय करत होते, इथं वाक्य लिहित होते, माझी विद्यार्थिनी वाक्य वाचायची आणि ते तुमच्यासोबत शेअर करत होते. पण वाक्य भरपूर तयार होत आहेत, मग मी फळ्यावर माझी इतकी वाक्य नाहीत बसू शकत ना, त्याच्यापेक्षा माझ्या विद्यार्थ्यांसोबत मी वाक्य तक्त्यावर काम कसं करते आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता अक्षर गट 3 मधील भाग 3 मध्ये हे जे शब्द तयार झाले त्यातून आपण हा वाक्य तक्ता तयार केलेला आहे. आता या वाक्य तक्त्यांवरून वाक्य मुलांना कसे तयार करायला शिकवायचे बघा. आता हा एवढा तक्ता आहे ना, फक्त एवढ्या तक्त्यावरून जवळपास 50, 60, 70, 80 सुद्धा वाक्य तयार होऊ शकतात. मग आता आपण इथं नमुना म्हणून एक बघूयात. आता सुरुवातीला मी लिहिणे अगोदर सांगते. आता मी समजा हे नाव घेतलं लतिका, लतिका तासाला बस, हे झालं पहिलं वाक्य. लतिका घेऊनच लतिका तासाला आली, हे झालं दुसरं वाक्य. परत लतिका सरबत पी, हे तिसरं वाक्य. लतिका सरबत कर, हे झालं चौथं वाक्य. लतिका ताक पी, लतिका ताक कर, लतिका सासरी आली, लतिका सासरी निघाली, लतिका बासरी बघ, लतिका तिसरी आली, लतिका पिसारा बघ, लतिका तीर बघ, लतिका रस पी आणि लतिका पीक बघ. म्हणजे नुसतं फक्त आपण लतिका नाव वापरलं आणि या लतिका शब्दाला ही पुढील शब्द जर आपण जोडले तर भरपूर वाक्य तयार होत आहेत. मग लतिकाची साधारण 10 ते 15 वाक्य झाली. याच पद्धतीने निमाची सुद्धा तेवढीच वाक्य होणार आहेत, नीताची तेवढीच होणार आहे, नीलची तेवढीच होणार आहे, तानीची, सनी, सीता, सीमा यांची तेवढीच होणार आहे. आता नमुन्यासाठी मी इथं थोडीफार वाक्य तुम्हाला लिहून दाखवते. आता आपण घेऊया तिथं निमा शब्द घेऊन वाक्य तयार करूया. बघा पहिलं वाक्य काय तयार होतंय, तुम्हाला समजावं म्हणून मी इथं ठराविक वाक्य लिहून दाखवणार आहे. मुलांना सुद्धा या पद्धतीने तयार करायला सांगायचं. नमुना म्हणून मुलांना तुम्ही हा तक्ता द्यायचा आणि इथं कोणताही एक नाव घेऊन नमुना म्हणून इथं वाक्य तयार करायचे आणि ह्या पद्धतीने मुलांना पुढची नावं घेऊन वाक्य तयार करायला सांगायची. माझ्या विद्यार्थ्यांना मी असंच सांगत असते, माझे विद्यार्थी खूप सुंदर वाक्य तयार करतात. आता पहिलं वाक्य काय आहे, निमा तासाला बस, निमा तासाला बस.
त्यानंतर पुढचं वाक्य काय होतंय? नीमा तासाला आली. पुढचं वाक्य आपण लिहूयात. मुलांना सुद्धा या पद्धतीने तुम्ही सांगायचं आहे की तुम्ही अशी वाक्य तयार करा. नमुना म्हणून तुम्ही ही वाक्य द्या त्यांच्या समोर. नीमा तासाला आली. पुढील वाक्य बघा काय होतंय. नीमा सरबत कर आणि त्यानंतर नीमा सरबत पी हे घेऊयात. आधी सरबत करायला सांगू आणि मग सरबत प्यायला सांगूयात. पुढील वाक्य बघा, लिहायला वेळ जातोय त्यामुळे मी सर्व वाक्य लिहिलेली आहेत आणि आता ती वाक्य कशी तयार केली आपण बघू. नीमा सरबत कर, हे बघा इथं आहे नीमा सरबत कर, हे वाक्य तयार झालं. त्यानंतर नीमा सरबत पी, नीमा सरबत पी. पुढील वाक्य आहे नीमा ताक कर, नीमा ताक कर. त्या पुढील वाक्य आहे नीमा ताक पी, नीमा ताक पी. त्यानंतर वाक्य आहे नीमा सासरी निघाली, नीमा सासरी निघाली. पुढचं आहे नीमा सासरी आली, हे बघा नीमा सासरी आली. त्यानंतर नीमा तिसरी आली, हे बघा नीमा तिसरी आली. त्यानंतर नीमा पिसारा बघ, नीमा पिसारा बघ, नीमा तीर बघ, नीमा रस पी आणि नीमा पीक बघ. मुलं सुरुवातीला वाक्य तयार करताना चुकू पण शकतात. आमच्या पहिली गंमत सांगते, कोणी कोणी लिहिलं होतं नीमा रस बघ असंही लिहिलं होतं किंवा नीमा रस आला. मुलं लहान असतात, त्यांना आणखी कन्सेप्ट क्लिअर झालेला नसतो, ते जिथं चुकतात तिथं त्यांना आपण समजावून सांगायचं की ही कन्सेप्ट काय आहे. अशा पद्धतीनं तुम्ही देखील मुलांसमोर हा वाक्य तक्ता द्या. म्हणजे रोज रोज वाक्य आपण मुलांना लिहून द्यायची, मुलांनी ती वाचायची. हे करण्यापेक्षा शब्द शिकून झाल्यानंतर तुम्ही जर मुलांसमोर असा वाक्य तक्ता ठेवला, ह्या वाक्यावरून ह्या तक्त्यावरून असे वाक्य त्यांच्यासमोर नमुना म्हणून ठेवले आणि ह्या वाक्यात हे जे वाक्य मुलांनी तयार केली आपण तयार करून दिलेली आहेत मुलांना, त्या पद्धतीने मुलांना फक्त काय सांगायचं, हे नीमा, इथं ह्या नीमा नीमाच्या मुलीचं नाव आहे, त्याच्याऐवजी यातलं कुठलंही नाव दे किंवा तुम्ही द्यायचं की आता आज नीमा हा शब्द घेऊन आपण ही वाक्य तयार केले, आता तू नीता हे नाव घे आणि सेम अशी वाक्य तयार कर. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सांगा नील हे नाव घे आणि अशी वाक्य तयार करा. आता नील हा मुलगा आहे, मग वाक्य कशी येणार नीलची? नील तासाला आला, नील तासाला बस, नील सरबत कर, नील सरबत पी. त्यानंतर इथं काय येणार? नील सासरी आला, नील सासरी निघाला. मुलगी असेल तर निघाली, मुलगा असेल तर निघाला, मुलगी असेल तर आली, मुलगा असेल तर आला. अशा पद्धतीने मुलगा आणि मुलगी यांना काय क्रियापद लागतं हे देखील मुलांना यामधून समजून जाईल. आणि ह्या सर्वाचा फायदा काय होतोय जो मी पुन्हा सांगते की मुलं समजपूर्वक स्वतःहून लेखन करायला शिकणार आहेत आणि समजपूर्वक वाचन देखील करायला शिकणार आहेत. याचा फायदा मुलं जेव्हा वाचनपाठ वाचन करतात किंवा दुसरीपासून जेव्हा धडे वाचायला चालू करतात तेव्हा याचा फायदा होतो. शक्यतो आपण बघा, जेव्हा लहान मुलं असतात ना त्यांना पटकन शब्द वाचायला जमत नाही किंवा काही काही जी पाठीमागं अभ्यासात राहिलेली मुलं असतात ते वाक्य कसे वाचतात, पुस्तकातले जेव्हा धडे वाचत असतात त्याच्यामध्ये मुलं वाक्य कसे वाचतात माहिती का? नी मा ता सा ला ब स, हे हा प्रकार होतो. हा प्रकार टाळण्यासाठी मुलांनी कसं वाक्य वाचलं पाहिजे? नी मा तासाला बस. पहिलीची मुलं लहान आहेत ते सुरुवातीला असं वाचतील, नी मा तासाला तासाला बस. आपण शिकवताना पण पहिलीच्या मुलांना असं शिकवायचंय. डायरेक्ट तुम्ही जर पहिलीच्या मुलांकडे अपेक्षा केली की तू असंच वाचलं पाहिजे नी मा तासाला बस, तर हे शक्यच होणार नाही. पहिलीची मुलं लहान असतात, त्यांना सरावातूनच होणार. मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा वाक्य वाचन बघा, मी ऋत्वीला सुद्धा या पद्धतीनेच वाचायला लावलं. कसं? नीमा तासाला आली आणि त्यानंतर मग नीमा तासाला आली. त्यांना अगोदर तो शब्द समजून घेऊ दे, मग ते वाक्य पूर्ण वाचण्याची आपण त्यांच्याकडनं अपेक्षा केली पाहिजे. मला वाटतंय आता हे संपूर्ण वाक्य तक्त्यावरून वाक्य कशी तयार करायची हे तुम्हा सर्वांना अगदी व्यवस्थित समजलेलं आहे. तुम्ही देखील मुलांना अशी वाक्य द्या आणि याच्यावरून मुलांना ही वाक्य तयार करून लिहायला सांगा आणि त्याचं वाचन देखील करायला सांगा. आता मी ऋत्वीला ही सर्व वाक्य वाचायला सांगते, तिच्या मागे सर्व मुलं वाक्य वाचन करतील.